Pali अष्टविनायकांपैकी बल्लाळेश्वराचं स्थान. एका भक्ताच्या नावावरून या गणेशाचं नामकरण बल्लाळेश्वर असं करण्यात आलं. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा ballaleshwar परिचित आहे. Pali इथल्या या मंदिराचा जीर्णोद्धार पेशव्यांच्या काळात झाला. नवसाला पावणारा गणपती म्हणून हे देवस्थान सर्वश्रुत आहे. या मंदिराची रचना ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. सूर्य उगवतो तेव्हा सूर्याची किरणं मूर्तीच्या अंगावर पडतात. या मंदिराच्या दोन्ही बाजूला तलाव आहेत. त्यातील एकाचं पाणी गणेशाच्या रोजच्या पूजेसाठी वापरलं जातं. स्वयंभू असलेल्या या मूर्तीचे डोळे हिऱ्यांपासून बनवण्यात आलेत, तर गणपतीच्या अंगावर उपरणं आणि अंगरखा अशी वस्त्र आहेत. पूर्वी इथं लाकडी मंदिर होतं. पेशवे काळात मंदिराचं बांधकाम दगडात करण्यात आलं. उगवणाऱ्या सूर्याची किरणं थेट या मूर्तीवर पडतात अशी या मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे. मंदिरासमोर चौकोनी आकाराचं तळं आहे. मुख्य दरवाजावर वसई इथल्या विजयातून आणलेली घंटा लावण्यात आली आहे. मंदिरात धार्मिक प्रथा परंपरांसोबतच शैक्षणिक आणि आरोग्य सुविधांसारखे उपक्रम मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून राबवले जात आहेत. मोहन जाधव, shreshthmaharashtra, रायगड.